नमस्कार मित्रांनो, मी संतोष पवार. मित्रांनो, प्रधानमंत्री आवास घरकुल योजना अर्ज प्रक्रिया चालू झालेली आहे. सविस्तर माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की अर्ज कुठे करायचा, यासाठी किती बजेट आहे, घरकुल कोणाला मिळणार आहे, सविस्तर माहिती आपण एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण अपडेट व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि तुम्हाला जर घरकुल पाहिजे असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा होणार आहे. चला आता व्हिडिओला सुरू करूया. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, प्रधानमंत्री आवास घरकुल योजना केंद्र शासनामार्फत चालवली जाणारी एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. याचे अर्ज प्रक्रिया चालू झालेली आहे. मित्रांनो, 2024मध्ये आवास योजनेसाठी भरपूर निधी असा हा मंजूर करण्यात देखील आलेला आहे. या संदर्भात एक अपडेट पहा. मित्रांनो, नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र शासनाने शहरी भागातील आर्थिकदृष्ट्या गरीब व मध्यमवर्गीय कुटुंबांसाठी प्रधानमंत्री आवास योजना PMAY 2.0 सुरू केली आहे. या योजनेचा उद्दिष्ट की गरीब लोकांना, मध्यमवर्गीय कुटुंबांना घराची निर्मिती, खरेदी व भाड्याने घेण्यासाठी आर्थिक मदत करणे. या योजनेअंतर्गत पुढील 5 वर्षामध्ये 1 कोटी कुटुंबांना फायदा मिळवून देण्याचे लक्ष्य ठेवलेले आहे. योजनेसाठी अर्जदारांना काही आवश्यक कागदपत्र सादर करावे लागतील आणि अर्ज प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. मित्रांनो, यासाठी कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत, अर्ज कुठे करायचा आहे, सविस्तर माहिती आपण व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, घरकुल योजनेसाठी प्रामुख्याने 4 प्रमुख श्रेणीतून मिळालेल्या योजनेचा लाभ म्हणजे यासाठी 4 प्रकारच्या श्रेणी आहेत. त्यामध्ये पहा, केंद्र सरकारने PMAY 2.0साठी 2.30 लाख कोटी रुपयांचे बजेट निश्चित केलेले आहे. मित्रांनो, यासाठी 2.30 लाख कोटी रुपये बजेट हे अवेलेबल केलेलं आहे. योजनेच्या पहिल्या टप्प्यामध्ये 1.18 कोटी घरांना मंजुरी देण्यात देखील आलेली आहे. तसेच 85.5 लाखाहून अधिक घर पात्र लाभार्थ्यांना प्रदान देखील करण्यात आलेले आहेत. दुसऱ्या टप्प्यात 4 विविध उत्पन्न श्रेणीतील पात्र लाभार्थ्यांना योजना मिळवून देईल. मित्रांनो, यामध्ये प्रामुख्याने 4 योजना आहेत, 4 श्रेणी तयार केलेल्या आहेत. त्या कोणत्या आहेत आपण सविस्तर पाहणारच आहोत. 1 नंबरची श्रेणी जी आहे ती आहे BLC. यामध्ये सरकार 45 चौरस मीटरपर्यंत घर तयार करण्यासाठी आर्थिक मदत देईल. केंद्र सरकार 2.25 लाख रुपये देईल, तर राज्य सरकार मदत अद्याप स्पष्ट झालेली नाही आहे. यासाठी अर्ज करण्यासाठी वार्षिक उत्पन्न 3 लाखाच्या आत असावे लागते. मित्रांनो, श्रेणी 1मध्ये जे लोक बसतात, ज्यांचं प्लॉटची साईज जी 45 चौरस मीटरच्या आतमध्ये आहे, त्या लोकांसाठी केंद्र सरकारकडून 2.25 लाख म्हणजे 2.25 लाख रुपयापर्यंत इथे मदत करण्यात येते. मित्रांनो, ही मदत केंद्र सरकारकडून आहे, राज्य सरकारकडून अजून अद्याप तरी मदत जाहीर झालेली नाही आहे. मित्रांनो, यासाठी तुमचे वार्षिक उत्पन्न हे 3 लाखापेक्षा जास्त नसायला पाहिजे. त्या श्रेणी क्रमांक 2 यामध्ये AHP यामध्ये खाजगी व सरकारी क्षेत्रातील नवीन हाऊसिंग प्रकल्पामध्ये घराची निर्मिती केली जाईल. आर्थिकदृष्ट्या दुर्बल वर्गातील EWS कुटुंबासाठी 2.25 लाख रुपये केंद्र सरकार आणि 50,000 रुपये राज्य सरकार देईल. यासाठी वार्षिक उत्पन्न 3 लाख असावे. LIG कुटुंबासाठी उत्पन्नाची मर्यादा 3 लाख ते 6 लाखापर्यंत असणार आहे. श्रेणी क्रमांक 3 ARH या योजनेअंतर्गत भाड्याने घर उपलब्ध करून देण्यासाठी गृहप्रकल्प तयार केले जातील. घर तयार करण्यासाठी किंवा खरेदीसाठी पैसे नसल्यास कुटुंबासाठी ही योजना अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. आणि मित्रांनो, श्रेणी क्रमांक 4, मित्रांनो ही श्रेणी अत्यंत महत्त्वाची आहे. यामध्ये पहा ISS यामध्ये घराची किंमत जर 35 लाख रुपये असेल किंवा 25 लाखापर्यंत तुम्ही गृहकर्ज घेण्यास विशेष कर्ज सुविधा मिळेल. 120 चौरस मीटर किंवा त्यापेक्षा कमी क्षेत्रफळाचा घर खरेदी करण्यासाठी 1.80 लाख रुपयापर्यंत कर्ज सबसिडी मिळेल. याचा लाभ EWS, LIG आणि MIG वर्गातील कुटुंब घेऊ शकतात. मित्रांनो, आता जाणून घेऊया यासाठी अर्ज कुठे करायचा आहे, अर्ज कसा करायचा आहे, अर्ज करण्यासाठी कोणते डॉक्युमेंट्स असणं गरजेचं आहे. यामध्ये सुरुवातीला पहा मित्रांनो, यासाठी तुम्ही तुमच्या मोबाईलवरून सुद्धा अर्ज करू शकता किंवा तुमच्याकडे लॅपटॉप असेल किंवा PC असेल किंवा तुमच्या जवळील CSC सेंटरवरती जाऊनसुद्धा तुम्ही PMAY 2.0चा अर्ज हा करू शकतात. यासाठी ऑफिशियली वेबसाईट आहे pmay.urban.gov.in यावरती तुम्हाला अर्ज करायचा आहे. मित्रांनो, यासाठी तुम्हाला PMAY.U 2.0साठी आवेदन करायचं आहे. मित्रांनो, यासाठी तुमच्याकडे वार्षिक उत्पन्नाचा दाखला लागणार आहे, तुमचं आधार कार्ड लागणार आहे आणि तुमच्याकडे जे डॉक्युमेंट्स आहेत जमिनीचे, सातबारा असेल किंवा PTR असेल, एवढे डॉक्युमेंट्स घेऊन तुम्ही तुमच्या मोबाईलवरून किंवा CSC सेंटरवरून हा फॉर्म भरू शकतात. मित्रांनो, तुमच्या यासाठी आधारला मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे, कारण की हा OTP तुम्हाला मोबाईलवरती पडणार आहे. मित्रांनो, ही होती अपडेट PMAY 2.0 योजनेसंदर्भात. दिलेली माहिती जर व्यवस्थित समजली असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण अपडेट व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि या संदर्भात काही प्रश्न असतील तर comment सेक्शनमध्ये विचारू शकतात. धन्यवाद मित्रांनो.